बापू, द्या की पाहिजे दहा रुपये.
हा. दहा रुपयाचं काय येते का? वीस चालून खावे घ्यायला कसर कटूया.
बर.
काय म्हणतो तू?
अहो आप्पा, तुम्हाला सांगतो, जे ते लोक मला म्हणत ते तुला काय येत नाही, तू काय बनू शकत नाही.
हा.
तुम्हाला सांगतो, तीन दिवस झाले मी व्हिडिओ टाकलाय.
हा.
नुसतं असे तोंडाचे रिॲक्शन करून टाकला व्हिडिओ, comedy video टाकला.
हा. बरोबर आहे.
तुम्हाला सांगतो, पाच लाईक आणि पस्तीस युज आले ते मला.
हम्म. काय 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 काय?
पाच लाईक आणि पस्तीस युज आले ते मला.
लगा विशेष हार्ड केला, गावचं नाव पुढून येतोय बरं काय. जा की अंदाजे पेटा.
कुठं आहे ब्लॅक मटका?
लगा खाऊन ठेवला. एक परवा दिवशी लग्नाला गेलतो तिथं मला केलता गेला का नो? कशा खाल तर असेल बघ आण. लगा चांगला माणूस पुढे चाललाय, आमच्या आपल्यासारख्याला अभिमान पाहिजे. मला आहे टेन्शन घेऊ.
काय आप्पा, तुम्ही सत्कार करताय माझा?
हायला आमचं मन लय मोठं होय.
हा.
होय. अरे होऊ दे की नाव. शाल काय लागा नो.
त्याला काय आता गरीब.
आप्पा, असा सत्कार कोण सुद्धा करत नाही, तुम्ही केला.
फुट काढ की. हायला मन मोठं पाहिजे, मन मोठं पाहिजे. ते आमच्या दोघाच आहे.
हा हा.
घे बघ तिकडे रिॲक्शन ती तोंडाची.
आप्पा, गावाने केला नाही सत्कार, पण तुम्ही केला.
कलाकाराची मला जाण आहे तुझ्यासारख्या बघ.